कोल्हापूर जिल्हा अनेक टॅलेंट खेळाडू आहेत पण खेळाडूंना पण तिची किंमत नाही इतिस्ती पण नाही रस्त्याने गटार परत करता येतात पण खेळाडू तर वय हो गेल्यावर मिळत नाही आहे साहेब आता ते मिसाळ मॅडम कोण आहे त्यांना काय माहिती आहे कोल्हापूर जिल्ह्याचं अंबाई टँक बंद पोराने प्रॅक्टिस करायचं का दारुगार आणि हेच करत बसायचं मागणं हिंडत बसायचं सांगा तुम्ही एन्जॉय आणि टाईमपास म्हणून खेळू नका करिअर म्हणून खेळा लाईफमध्ये काहीतरी होईल नुसत्याच मिटिंग काय घेत्या झालं देतो करतो बिकॉज आणि बट घ्यातच चालेल नसले तर नाही म्हणून सांगा ना डी एस ऑफिस काय क्रीडा ऑफिस काय करते तिथे आम्ही भीक मागितलं मागायचं मग तुम्ही देणार तुमचं कर्तव्य नाही आता तुम्हाला भेटताना शंभर पोलीस अडू देतो आम्ही अखेरी घेत असल्यामुळे म्हणून आम्ही येत नाही साहेब काय साहेब ग्राउंड काम चालू आहे का रे काय करायचं शाहू नगरी क्रीडा नगरी हाय कोल्हापूर जिल्हा अनेक टॅलेंट खेळाडू आहेत पण खेळाडूंना पण तिची किंमत नाही नेत्या पण नाही आता प्रकाश आंबेडकर पालकमंत्री आहेत मला मला त्यांना एक विनंती आहे रिक्वेस्ट आहे नुसतं रस्ता आणि गट्टार बघू नका हो जरा खे खेळाडूंना खे, खे क्रीडांगेनं बघा जरा साहेब रस्ता आणि गट्टार परत करता येतात पण खेळाडूचं वय गेल्यावर परत मिळत नाही आहे साहेब अनेक टॅलेंट खेळाडू आहेत कुणाचं तर संसार चालतील ना रस्ते गट्टर का नाही केलं तर उद्या करता येतात पण वय गेल्याला परत मिळणार आहे का मला सांगा आता ते मिसाळ मॅडम कोण आहे त्यांना का माहीत आहे कोल्हापूर जिल्ह्याचं पण तुम्हाला कमीत कमी माहीत तर आहे आता तुम्हाला सांगतो तुमचं क्रीडा संकुल बारा तालुका क्रीडा संकुल सगळी बंद आहे तुम्हाला जातो आता स्विमिंग टँक आमचं हां तुम्हाला सांगतो हे तर शिवाई स्टेडियमचा काय आंबाई टँकचा हा टाकाड्यावरचा तटक्या टँक सगळे बंद आहे की एक सरळ ग्राउंड सुविधा आहे का सांगा एक तर सरळ पूर्ण केलं का दाखवा साहेब तुम्ही पण खेळातनं थोडंफार खेळा असता तुमची फॅमिली पण ओळखतो आहे खेळातनंच मोठी झाली आहे जरा इकडे लक्ष द्या नसतं काय माझी एवढीच विनंती रिक्वेस्ट आहे हां खरोखरच आपली शाहू नगरी म्हणजे नगरी आहे आज कुस्त्याचं मैदान सगळे खेळ आम्ही पण पदावर सगळ्या खेळांना प्राधान्य देत होतो आणि पूर्वीच्या खेळांना ॲडव्हान्स खेळ राहून दे तिकडे आज आता पूर्वीचे जे खेळ आहेत आता फुटबॉल क्रिकेट हॉकी कुस्त्या बिस्त्या खो खो कबड्डी आज टॅलेंट खेळाडू आहेत बॅडमिंटन आता अनेक चांगले आंतरराष्ट्रीय खेळाडू दिले स्विमिंगमधनं दिल्यात तुम्हाला आमच्या शूटिंगमध्ये दिल्यात का आहे तुम्ही सांगा इथे आता तो आहे टाकड्यावरचा तो पण आहे तो किती दिवस झाला टँक अंबाई टँकचा बंद आहे पोराने प्रॅक्टिस करायचं काय दारू झुगार आणि हेच करत बसायचं मागणे हिंडत बसायचं सांगा हा एक तर आहे काय चांगलं आणि खेळाडूंना पण आपलं हो माझा खेळाडूंना एक विनंती आहे तुम्ही एन्जॉय आणि टाईमपास म्हणून खेळू नका करिअर म्हणून खेळा लाईफमध्ये काहीतरी होईल आज काय इच्छा असतो हो मार्ग असतात आता मला पण अनेक ठेचा अनेक मार्ग मिळाले सगळ्यांनी मला मदत केली आता ऑफिस ते पूर्ण तर व्हायला पाहिजे पंचवीस वर्ष झाले तीन पिढ्या खेळाडूंच्या वाया गेल्या आणि काय करू हे ज्यापूर्वी आमच्याकडे पदं तर आणि प्रत्येक टायमाला तुम्हाला सांगण्यापेक्षा तुमचे अधिकारी लोक इथं असतात त्यांना सगळा कोल्हापूर जिल्ह्याचा अभ्यास आहे त्यांना विचारा ना आणि कुठली पोस्टिटी अपूर आहेत काय करायला पाहिजे काय नाही आहे हां नुसत्याच मिटिंग काय घेत्या झालं देतो करतो बिकॉज आणि बट ह्यातच चालले सगळे नसलं तर नाही म्हणून सांगा ना मग का कोल्हापूरचं वाटोळ होणार नाही सांगा हां आता किती कोल्हापूरनं चांगले चांगले खेळाडूंनी रिझल्ट दिला आहे कोल्हापूर जिल्ह्याचं नाव देशात केले मग ते हॉकी असून दे फुटबॉल असून स्विमिंग असून शूटिंग असून दे कबड्डी असून दे कशात दिलं नाही काय आहे नाही तर दिले आज महाराष्ट्र देशात कुस्ती म्हणजे कोल्हापूर आहे काय इथं सुविधा तुम्ही सांगा ॲडव्हान्स जसं जसं झाले तसं तुम्ही ॲडव्हान्स दिले काय सांगा डी ऑफिस काय करते इथे क्रीडा ऑफिस काय करतायत तिथे हां आम्ही भीक मागितल्यावर मागायचं मग तुम्ही देणार तुमचं कर्तव्य नाही बरोबर हा आता आम्ही नगरसेवक होतो आम्ही दारात जायचो लोकांच्या काय काम आहे का सांगा म्हणून ते असे आमच्या दारात आणून दा दिलं नाही हाच खरा सेवक असतोय लक्षात ठेवा पदे यायची पदे जायची आता तुम्हाला भेटताना शंभर पोलीस जाडू दे जो नुकूं आम्ही अखिरिकेत असल्यामुळे म्हणून आम्ही येत नाही साहेब आमचं म्हणणं आहे आणि बिन सांगता तुम्ही सगळ्या प्रोजेक्टवर फिरती टाकली पाहिजे तरच खरा तो कार्यकर्ता खरा नेता हेच मी म्हणतो विजय साडुके सरदार जय हिंद जय महाराष्ट्र